म्हणतात बसमध्ये आता बरेच सुशिक्षित जास्त करून तर कॉलेजमध्ये जाणारे, IT वगैरे असे चांगले स्मार्ट मुलं आले का ही बस कुठे जाते, रोज जाणारे सुद्धा. आता एखादा बाहेरून आला त्याला नाही माहिती, नंबर नसतो माहिती, रूट नसतो माहिती, पण रोज जाणारे सुद्धा का तर यांचं लक्ष काय असतं, बसमध्ये थांबलं का प्रत्येक प्रवाशाला काय वाटतंय का बस ही माझ्यासाठी थांबणार. पण पुणे एवढं मोठं सिटी आहे तर ते वेगवेगळ्या मार्गाने रूट असतात, एकाच रूटला जात नाही. जसं गावाकडे एकच ST असते तर तो एकाच रूटला जाते, तो मार्ग एकच असतो. म्हणून वेगवेगळ्या मार्गाने, आता स्टेशन असेल, हडपसर असेल, कात्रज असेल, स्वारगेट असेल, व वेगवेगळ्या मार्गाने जाणाऱ्या बस असतात. म्हणून ड्रायव्हरला पण उतरणारा असेल तर कंडक्टर आवाज देणारच, पण समजा नाहीच, तिथं कोणीच नाही, त्या स्टॉपला कोणीच उभं नाही, तर ड्रायव्हर अपेक्षा करतो का कंडक्टरने आवाज द्यावा किंवा बेल मारावी. पण प्रवाशांना पण असं वाटतं आता गाडी आपल्याला थांबणारच आहे, पण आपलं पण लक्ष पाहिजे. आपले ही दैनंदिन जीवनातली जशी गोष्ट जेवण, अन्न, पाणी, वस्त्र, निवारा तसं आहे. तुम्ही प्रवास करताना हे तुम्हाला माहीत पाहिजे, कुठला रूट जरी आज तुम्ही नवीन आहे तर ते जाणून घेतलं पाहिजे, लक्षात ठेवलं पाहिजे. नुसतं आपण नाही बस येते तोपर्यंत मोबाईल काढायचा, गरज नसताना फोन करायचा, मग आपली तोपर्यंत बस भरकन निघून जाते. मग काही यांना तर ती एकच बस असते, शेवटची असते आणि लक्ष नसेल कोण, जर एखादा ड्रायव्हर नकळत, आता कंडक्टर कामात असेल, माहिती देत असेल, तिकीट घेत असेल, मागे पुढे कंडक्टर काही उभे राहत नाही, मागे पुढे कुणी नवीन असतं, कुणाचं सुट्ट्यांचा ॲडजस्ट करायचा असतं, कुणाला नवीन रूट सांगायचा असतो, काही ज्येष्ठ असतात त्यांना जागा करून द्यायची असते, किंवा अशा अनेक म्हणजे तो गुंतलेला असेल तर ड्रायव्हरला समजा चुकून नाही आवाज गेला तर मग आपलं पण लक्ष आहे ना, आपलं पण कर्तव्य आहे का आपण त्या दोन एक सेकंद तरी उभं राहिलं पाहिजे स्टॉपच्या अगोदर, किंवा बस पण आपण हात तरी कमीत कमी, हा आमची जबाबदारी आहे कंडक्टर म्हणून आमची आवाज देणार किंवा चुकून होतात, माणूस आहे तिथं चुकतंच, पण आपलं पण कर्तव्य आहे की आपण बस आली, कारण वेगवेगळ्या मार्गाला आता माझी बस आहे चिंचवड, तर माझ्या मार्गाला येतात का तुम्हाला इकडे जायचं आहे, हिंजवडीला जायचं आहे, हे कुणाला माहिती, म्हणून आपण हात द्यायचा. हात दिल्यानंतर वाचायला तर आता नवीन बस आहेत त्या त्याचं हे फिरतच राहतं, तर नाव आपण जर लांबून स्क्रीनकडे लक्ष दिलं तर आपल्याला समजेल. आपण अचानक असं बघतोय गाडी अशी आली की मग आपण चुकतोय, म्हणून आपण हे दैनंदिन दिवसातले ही एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. आणि कंडक्टर पण जसं पोलीस खातं आहे तसं कंडक्टर पण आरोप केले जातात. म्हणजे पूर्वी होते लोक, असे मी सांगत नाही, घरातले 5 माणसंसुद्धा आपण सारख्या स्वभावाचे नाही, सारख्या विचाराचे नाही घरातले, तर बाहेरचं काय सांगू शकत नाही. आणि आपण कुठल्याही क्षेत्रात आहे ना, ते कसंही असेल, जशी घरात जर आपल्याला ते संस्कार असतील, वळण असेल, किंवा आपल्याला घरातून नाही मिळालं, एखाद्या वेळेस घरात पण नाही मिळू शकत, कारण सुशिक्षित आहेत असं सगळेच नाही आहे, पण शाळेत तरी मिळतंय ना, संस्कार मिळतातच, किंवा आपण इतर लोकांकडून समाजात फिरतो, वेगवेगळ्या क्षेत्रात फिरतो, तर ते आपण स्वतःसाठी प्रामाणिकपणे काम करायला शिकलं तर ती जबाबदारी सवय जशी लावून घेतली पाहिजे. नाहीतर मला वाटते आता यांनी पण 500 रुपये दिले आणि यांच्याकडे 25चं तिकीट आहे तर मग सुट्टे नाही म्हणून मी असं निष्काळजीपणा करायचा का? नाही, ती जबाबदारी माझी पण आहे. जर ती प्रवाशांना डायरेक्ट उतरवायचं पण नाही. जर प्रवाशांना घाई असेल तर म्हणायचं आम्ही तुम्हाला तिकिटाच्या पाठीमागे लिहून देतो, पण तिकिटाच्या पाठीमागे दिले तर ते आजच्या आज पैसे भेटत नाही. म्हणजे खात्याचा नियमच आहे, जर प्रवाशांकडे जर समजा सुट्टे नाही तर मग तुम्ही काय कराल, तर मग तिकिटाचा पाठीमागे आपला गाडी नंबर, रूट आणि डेपो नंबर लिहून द्यायचा. पण ते आजच नाही भेटणार तुम्हाला, आता ते आजच पैसे पाहिजे संध्याकाळी, तर ते दुसऱ्या दिवशी भेटतात. कॅशियर आम्ही ज्या कॅशियरकडे भरलेले असते ती पावती असते त्या दुसऱ्या दिवशी. मग एवढे करण्यापेक्षा आपण जसं आपल्याला अर्जंट आता मोबाईलची खूप गरज आहे, तर आपण मोबाईल कसं चार्जर नसेल किंवा चार्जिंग नसेल तर दोन घरं फिरतोय, चार्जर आहे का, चार्जर आहे का, मग आपण तयारी केली पाहिजे ना का आपल्याला प्रवास करायचा आहे. आता ऑनलाईन जरी आहे तरी तुमच्याकडे मोबाईलमध्ये लाख रुपये असतील त्याला अर्थ नाही आहे, थोडेफार खिशात सुट्टे पण पैसे असावेत. कधी मोबाईल चोरी गेला न कळत, तुम्ही खूप जबाबदारी तुम्ही पाळताय पण चुकून होतात ह्या घटना, ॲक्सिडेंट म्हणा, कुठली गोष्ट ही अचानक होते, तर ते आपण ती जबाबदारी पाळली पाहिजे. हे मी बसमध्ये नेहमी सांगत असते, म्हणजे जेणेकरून आपलं काम संपले तर आपण नुसतं शांत नाही, मोबाईल पण आपण बघतोच, असं नाही की आम्ही पण नाही थोडंसं मिस कॉल आलाय का किंवा काही अचानक कुठे काही घडलं का, ह्यासाठी थोडंसं रिकाम्या वेळात बघतो, सर्वच बघतात, असे प्रामाणिक कोणी नाही, चोरून तरी बघणारच कितीही कडक नियम असले तरी. <laughs> म्हणून आणि बघण्याचा उद्देश असा का पुढे काय घडलं का, काही नियम आहेत का किंवा काही झालंय का, आपण लक्षच नाही दिलं तर ते पण नाही कळणार, म्हणून ते बघितलं पाहिजे. तर आता डेपो एक नसतो, 17-18 डेपो असतात, तर ते आपण 5 रुपये किंवा 200 रुपयासाठी जर आपण दुसऱ्या दिवशी जर डेपो शोधायला 500 रुपये घालत असाल तर त्याच्या अगोदर आपण तयारी केली पाहिजे. उदाहरणार्थ घरात पीठ संपलं तर आता घरात काय आपण गहूच खातो का? आपल्या घरातल्या भगिनी अगोदर 8 दिवस अगोदर तयारी करतात, दळण करणार, गिरणीत जाणार, हां, किंवा आपण भाजी नसली तर काहीतरी लोणचं तरी, काहीतरी पर्याय खूप असतात. केलं तर सगळं आहे, केलं नाही तर काहीच होत नाही. असेच आम्हाला टॉन्ट मारतात, उदाहरणं देतात, तुमचे काम नाही का, आम्ही कुठून आणायचं. मग मी अशी उदाहरणं सोपी देऊन सांगितली का ते पटतं, भांडणं करण्यात काही मजा नाही. किंवा एखादा असा चिडलेला असतो ना, मग ते डोकंच लावणार. काल असंच झालं, त्या XYZ ते प्रवासी मोबाईलवर होता आणि मी तिकीट दिलं. आता मोबाईल एकीकडे बोलतात आणि एकीकडे असं तिकीट द्या म्हटलं, तर मला म्हटलं डांगे चौक, तर मी दिलं तिकीट. बरं तिकीट दिलं आणि मी आपलं आपलं पुढे गेली निघून दुसऱ्याकडे तिकीट द्यायला. तर तो म्हणाला, मॅडम मला तर डांगे चौकात जायचं, तुम्ही दिले लक्ष्मीनगरचं. तर मी बाबा म्हटलं रिक्वेस्ट स्टॉप असतात, मेनवे स्टॉप असतात, त्याचंच नाव येतं. आता शिवाजीनगरला उतरायचं तर मनपाचं नाव येतं, COPला उतरलं तर मनपाचं असतं. जसं आपण एखादा 20 मार्काचा पेपर लिहितो तर आपल्याला 20 मार्क, तर 20 पॉईंट लिहिल्याशिवाय आपल्याला 20 मार्क, आणि त्या पॉईंटमध्ये काही तुम्ही चुकीचं लिहा, थोडंसं महत्त्वाचं. पण जर आपण एकच पॉईंट लिहिला आणि तो खूप मोठा लिहिला, पूर्ण 2 पेज लिहिला, तरी तुम्हाला 20 मार्क मिळत नाही. तसं आमचं रिक्वेस्ट असतात. जसं आता मनपा ते म्हसोबा गेट हा पूर्ण आमचा स्टॉप आहे, रिक्वेस्ट स्टॉप आला, शिवाजी महाराज पुतळा आला, LIC office आलं रिक्वेस्ट, असे मध्ये जे असतात ते रिक्वेस्ट असतात, म्हणून ते नाव येत नाही, म्हणून प्रवाशांचं गैर. तर तुम्ही तुमच्यासाठी माहिती म्हणून विचारू शकता. पण त्याला ना राग आला मी स्पष्टीकरण दिल्यामुळं, का असे 2-3 तुम्ही लयच बोलता आणि मग तिकडे फोनवर बोलतो, मॅडम जरा जास्तच शिकलेले आहे. तर मग बाबा म्हटलं स्टॉन्ट मारू नको, असेच प्रवासी असतात. तर मी असं लेडीज म्हणून मी कधी प्रवाशांकडे बघत नाही. मी सगळं प्रवासी लेडीज असो जेंट्स असो, आपलं कर्तव्य आहे ना, तर सगळ्यांची म्हटलं असं नाही. अशा एखादा माणूस 100रातून एखादा पुरुष असतो, तर सगळ्या स्त्रियांचा बघण्याचा दृष्टिकोन मग सगळे पुरुष वाईट तसं नाही आहे. आपल्या घरात काय आपण पार्टिशन करतो का? नाही ना. का आपला मुलगा तुला मुलं मुलं तुम्ही बाजूला राहा, मुली मुली, आपण एकत्रच कुटुंब म्हणून राहतो ना. तर मग आपल्या आपल्या बसमध्ये आपले घरचे थोडी येणार आहे, माझ्या घरी असेल, मी असेल, आमच्या घरी गाडी. अहो बसमध्ये हे आपले एक कुटुंब आहे, कधी काय होईल ना तर ते बसमधलेच तुम्हाला उपयोगात येतील, असं समजून सांगावं लागतं. तुम्ही असं गर्विष्ठ पाहणार, असं पुरुष आहे म्हणून त्याच्याकडे असं खुन्नसी पाहणार असं नाही. आणि आपण 10 वर्ष 15 वर्ष काय म्हणतो, शाळेत काय शिकतो, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे. हे फक्त नावाला 10 वर्षच का? मग असे उदाहरणं समजून तर काही यांना खूप आवडतं. आणि जेणेकरून मी एकटीने सांगितलं तर ते एखाद्या विद्यार्थ्यांनी किंवा एखाद्या व्यक्तीने जरी घेतलं तरी नाही, आपण शेजारी आपल्या मित्राला फ्रेंड म्हणून बसू शकतो. आणि एखाद्या लेडीज काय आता जागा आहे, लेडीज सीट आहे म्हणून एखादा थकलेला असतो ना माणूस, नवीन मुलगा जरी असेल, तरुण जरी असेल, तर तो सहज बसला तर पाठीमागची लगेच तिला वाटतं की कशी आवाज देते, ही लेडीज सीट आहे, आता तुला जागा मिळाली ना, लेडीज जरी आहे तरी ती तात्पुरता रिकाम आहे म्हणून बसले. तर आल्यावर मग ते उठतातच का. असे सगळेच पुरुष बदलले, आता आपला भारत पण बदललाय, एवढं काही नाहीये, खूप एकमेकांना सहकार्य करतात. तर अशा पद्धतीने आमच्याकडे पण बघण्याचा दृष्टिकोन असाच असतो का तुम्ही 5 रुपये खातात, तुम्ही देत नाही. नाही, आता ऑनलाईन आहे. जसं तुम्ही मगाशी ह्या सरांनी सांगितलं का खाकी वर्दी म्हणजे ना बघण्याचा म्हणजे दृष्टिकोनच वेगळा आहे, म्हणजे ती हेच झालेलं असतं. खाकी वर्दी म्हटलं का तो एखादा प्रामाणिक जसे असेल असू शकतात, प्रामाणिक सगळी व्यक्ती असतात असं काय नाही, दुसऱ्या क्षेत्रात पण तेच आहे. पण कसं आहे, जास्त काय दिसतो, पोलीस खातं दिसणार, कंडक्टर दिसणार, ड्रायव्हर दिसणार, कारण ती वर्दीच तशी आहे ना ते बघण्याचं. पण त्या वर्दीत जेवढी ताकद आहे ना, तुम्ही रात्री जरी मी आता 1 वाजता घरी पोहोचते पण माझ्या अंगावर शर्ट असतो, मला कुणीच म्हणजे आजपर्यंत तुम्ही 15 वर्ष आता होत येतील, कधीही मला कुणीही त्रास दिला नाही. बसमध्ये पण असे गुंड पण असतात, मी तुम्हाला असं दाखवतो मी कोण आहे, पण ना आपल्याला काही घेणं देणं नाही ना. दादा म्हणा, भाऊ म्हणा, अहो तो गुंड जरी असेल ना तरी हसणार, मदत करणार. आपली फक्त बोलण्याची किंवा स्वभाव आपला प्रत्येक ठिकाणी युग नसावा माणसाला. म्हणून आहे ना आपण वागताना आपण असं जसे आमचे अधिकारी येतात तर त्यांना हे प्रवासी काय करतात, सर नमस्कार, साहेब नमस्कार, आणि आम्ही सामान्य माणूस तुमच्यासारखेच असतो, तर असे राग राग थोडीशी चुकी झाली ना तर असं वाटतं का यांना मारू का काय करू असं होतंय. पण ती म्हणजे त्यांची बी काही चुकी नसते, त्यांना ती सवय झालेली असते म्हणून ते असे असतात, तसे नसतात. काही काही खूप स्वभावाने चांगले पण असतात, काही थोडेसे असतात, तर त्यांना ते संस्कार नसतात. कारण सवय लावून घेतली ना तर कुठलंही काम जड जात नाही. आणि प्रवासी पण हे घरातले कधी पण कामात येतील. मी एकदा दवाखान्यात गेले तर माझं काही लक्ष नसतं, मी ओळख ठेवत नसते, तर दवाखान्यात माझं लक्षही नव्हतं. त्या मॅडमनी मला ना म्हणजे माझा नंबर मागे होता तरी पण तुम्ही कंडक्टर आहेत ना, हां तुम्ही अशा अशा रूटला, त्यांनी माझं म्हणजे लगेच उशिरा होणारं काम लवकर केलं. तसंच मी एकदा रेल्वे स्टेशनला गेले, तिथं पण असं आपण ओळख ठेवतो का प्रवासी म्हणून? आता तुम्ही रोज येणार तर चेहरे, पण आपण आता डिटेल माहिती नाही. तेव्हा तिथं पण त्या मॅडमनी ओळखलं, त्यांनी पण मला न सांगता योग्य ती माहिती दिली. म्हणजे कोण कधी कामात येईल हे ब्रह्मदेवसुद्धा सांगू शकत नाही. म्हणून आहे ना, नुसतं आपण जरी मी ह्या क्षेत्रात आहे तर म्हणजे आपलं म्हणून नाही, सगळे ह्या समाजातली व्यक्ती ती कोणी असू दे, दुश्मन गुंड पण आपल्याला कधी कधी मदतीला असावा. जर एखादा एकदम अतिरेक झाला, काहीच आपले म्हणजे लोक जर ऐकत नसेल तर कमीत कमी आपल्याला ती ताकद म्हणून एखाद्या आपल्याला पर्याय नसतो म्हणून सगळ्यांशी आपलं रिलेशन योग्य ते असावं. अशा ह्या माझ्या PMPL क्षेत्राला मी अभिमान वादन करते आणि त्याच क्षेत्रामुळे ह्या पुण्यात मी खूप आनंदाचे दिवस घालवते आणि खूप सुखात, आनंदात, ऐश्वर्यात, आणि मला भाडं पण लागत नाही. आज तुम्ही जर आता बऱ्याच जणांकडे गाड्या आहेत, पण जे प्रवासी जे स्वतः आता विद्यार्थी म्हणा, जर दिवसाला त्यांना 200-300 रुपये असं भाडंच लागत असेल तर खूप वाईट वाटतं. जर हा तुम्हाला जर पगार 1 लाखापर्यंत असेल तर त्याला काही वाटत नाही, पण आज गरजा एवढ्या वाढल्यात ना माणसाला, कितीही किरकोळ जरी खर्च बचवण्याचा प्रयत्न केला तर 100 रुपयाची एकट्या माणसाला सुद्धा नोट लागू शकते. चहा, भाजी, इतर गोष्टी. सिटी म्हटलं तर तुम्ही म्हणणार तर पूर्ण म्हणजे संडास बाथरूमपासून पैसे लागतात आणि ते जे जे तिथं असतात संडास बाथरूम म्हणजे ते पण आपली साफसफाई म्हणजे ते पण आपले दैवत आहेत. आज त्यांच्यामुळे आपण नाही का, तर आपले आपण लोक तिथं पैसे खर्च करतो तर ते दिले पाहिजे, योग्य ते दिले पाहिजे. असं नाही मी हे आहे म्हणून असं आपण मला सोडा, मी कंडक्टर आहे म्हणून माझे पैसे घेऊन नका. आपल्याला ना, आपण जरी आपल्याला काही गोष्टी फ्री असतील तर कधी कधी आपल्याला रिक्षाची गरज पडते, कधीतरी तुम्ही पण मला रस्त्याने ओळखीचे दिसले तर मला लिफ्ट देऊ शकतात. म्हणून सगळ्यांची प्रामाणिकपणे कुठल्याही क्षेत्रात असू द्या, कुठेही तो शेतकरी असू द्या, तो पोलीस असू द्या, डॉक्टर असू द्या, कोणीही असू द्या, त्यांच्याशी रिलेशन हे चांगलं ठेवलं पाहिजे. ह्या क्षेत्रात आल्यापासून मी हे शिकलेली आहे. धन्यवाद.